धिक्कार असो, धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो.
पूरग्रस्त भागात पाणी वाढत आहे, तसतसे पंचगंगा परिसरातील नागरिकांची चिंता वाढत आहे. सध्या शेळकेमळा व बागडे गल्ली इथवर पुराचे पाणी आले आहे. या भागातील नागरिक पूरग्रस्त आहेत. यावर उपाययोजना करण्याची गरज असताना कोणत्याही टेक्निकल बाबीचा विचार न करता इचलकरंजी महापालिका तसेच माजी नगरसेवक व स्वयंघोषित नेत्याने पूर ओसरण्यासाठी पंचगंगा नदीच्या मुख्य रस्त्यावर पोकलँडने दोन दोन चर खोदून पाण्याचा प्रवाह बदलण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या दारातला पूर तुझ्या दारात घे असा अजब उद्योग केला. प्रत्यक्षात ही चर पाणी वेगाने पुढे सरकण्यासाठी काढण्यात आल्याचे सांगण्यात आले असले तरी निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे प्रशासनाला नागरिकांच्या रोषाला तोंड द्यावे लागले.
आज या ठिकाणी यशोदा पुलाजवळ बेकायदेशीर चर मारून पाणीचा प्रवाह दलित वस्ती, आंबेगली परिसर, मुजर पट्टी परिसर, या ढोलेपान ह्या प्र ह्या पट्ट्यात पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. हे चर पडल्यामुळं आणि ही चर कोण पाडली, यांना परमिशन कोण दिली, यासाठी चौकशी करून कोण कोण यात अधिकारी आहेत, कोण कोण नगरसेवकांची थोडी नावे आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
याविषयी अधिक माहिती अशी, पंचगंगा नदीवरील यशोदा पुलाच्या अलीकडे आज सकाळी चर पाडून पाण्याचा प्रवाह बदलण्यात आला. त्यातून पाण्याचा प्रवाह होऊ लागल्याने पुन्हा दोन चर पाडण्यास सुरुवात केली, पण पाण्याचा विसर्ग नैसर्गिक मार्गे न होता तो खोलाकडे सरकला आणि पहिल्या पाडलेल्या चरीमधूनच पाण्याचा मार्ग थेट टाकवडे वेस येथील दलित वस्ती, आंबेगल्ली परिसर, मुजावर पट्टी, धुलेपण व त्रिशूल चौकाकडे सरकला. या भागात कालपर्यंत पुराचे पाणी नव्हते, पण आज चरीच्या मार्गे पाणी पोहोचले, त्यामुळे या भागात पूर आला असे सांगत नागरिकांनी महापालिकेच्या या बेजबाबदार कारभारामुळे पूरस्थिती निर्माण झाली. त्यामुळे येथील नागरिकांनी संताप व्यक्त करत चर पाडण्यास पुढाकार घेत असलेल्या माजी नगरसेवक आणि प्रशासनावर चांगलेच तोंडसुख घेतले. नागरिकांचा संताप पाहून चूक लक्षात आल्यावर महापालिकेने काम थांबविले व अखेर चर मुजविण्यात आले. दरम्यान चर पाडण्याअगोदर पाटबंधारे विभागाशी सल्लामसलत करणे गरजेचे होते, तसेच यातील तज्ज्ञ व अभ्यासू लोकांशी बोलणे गरजेचे होते. पण काही लोकांना खुश करण्यासाठी इतरांच्यावर पूरस्थिती लादल्याचे काम आज इचलकरंजीत पाहायला मिळाले. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाने व माजी नगरसेवकांनी भौगोलिक स्थिती पाहून पाण्याचा निचरा करायला पाहिजे होता. चुकीच्या ठिकाणी चर पाडून पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बदलल्याने आता पूरग्रस्त नसलेल्या भागातही पाणी येणार असल्याने लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे, हे मात्र नक्की. माझा पूर तुझ्या दारात जाऊ दे अशी व्यवस्था करणाऱ्या उत्साही माजी नगरसेवकांना याचा जाब द्यावा लागणार आहे.